नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
वस्त्र्याने गळा चिरून खून करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना गुन्हे शाखा युनिट तीनच्या पथकानं अटक केली आहे. अभिषेक विलास सोनवणे वयवर्षे तेवीस, राहणार बालाजीनगर मेदनकरवाडी व संकेत उर्फ सायको उर्फ ऋतिक गोविंद पटाडे वयवर्षे अठरा, राहणार बालाजीनगर मेदनकरवाडी तालुका खेड अशी अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींची नावे आहेत. पूर्वी झालेल्या भांडणाच्या कारणावरून आणि इंस्टाग्राम ग्रुपच्या नावावरून झालेल्या वादातून सचिन श्रीराम आरेकर वयवर्षे सव्वीस, राहणार अमृतनगर बालाजीनगर मेदनकरवाडी तालुका खेड या तरुणाच्या गळ्यावर वस्ताऱ्याने वार करत जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केला होता. ही घटना चाकणजवळील मेदनकरवाडी या ठिकाणी रविवारी पाच जानेवारी रोजी घडली होती. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट तीनच्या शाखेच्या पोलिसांनी दोघांना गोव्यातून अटक केली आहे. दरम्यान सदर घटनेचे सीसीटीव्ही फुटेज देखील पोलिसांच्या हाती लागले आहे. आरोपींनी खुनाचा प्रयत्न केल्यानंतर जोरजोरात आरडाओरडा करून आम्ही इथले भाई आहोत अशी दहशत माजवली. या घटनेमुळे परिसरातील दुकानदारांनी आपली दुकाने बंद केली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचण्यापूर्वीच आरोपींनी पलायन केले.
तो दुसरा आहे.
गेला गेला गेला.
हा गेला. हा येतो.
आळंदी येथे शनिवार दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एका खासगी वारकरी शिक्षण संस्थेत अनैसर्गिक लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. दरम्यान यापूर्वी देखील आळंदीतील काही खासगी वारकरी शिक्षण संस्थांमध्ये अल्पवयीन वारकरी साधकांवर लैंगिक अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत. वारंवार घडणाऱ्या घटना चिंताजनक आहेत. यावर कडक कारवाई करावी, खासगी वारकरी शिक्षण संस्था कायमस्वरूपी बंद करण्यात याव्यात या मागणीसाठी आळंदीकर ग्रामस्थांनी आळंदी पोलीस ठाणे आवारात ठिय्या मांडला होता. त्यानंतर आता प्रशासन जागे झाले असून तातडीने वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बैठक घेतली असून अशा वारंवार घडणाऱ्या घटनांना आळा घालण्यासाठी उपाययोजना करण्यासाठी पावले उचलली आहेत. आळंदीत खासगी वारकरी शिक्षण संस्थांची संख्या एकशे पासष्टच्या वर आहे, तर मुलींच्या वारकरी शिक्षण संस्था बारा आहेत. या संस्थांमध्ये शालेय शिक्षणाबरोबरच आध्यात्मिक शिक्षण दिले जाते. एका विद्यार्थ्यासाठी वर्षाकाठी निवास, भोजन असा एकूण वेगवेगळ्या संस्थेनुसार पंधरा ते तीस हजार रुपयांपर्यंतचा खर्च आहे. आता या मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. स्वारगेट ते कात्रजपर्यंत पुणे मेट्रो लाईन एकच्या विस्तारासाठी निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. लवकरच कंत्राटदाराची नियुक्ती होण्याची अपेक्षा आहे. याशिवाय प्रस्तावित मुक्ताई चौक ते वाकड ते नाशिक फाटा ते चाकण या मार्गाचा सविस्तर प्रकल्प अहवाल डीपीआर तयार करण्याचे कामही महामेट्रोने सुरू केल्याचे महामेट्रोचे एमडी श्रावण हर्डीकर यांनी आज माध्यमांना सांगितले. त्यामुळे चाकणपर्यंत मेट्रो येण्याची अपेक्षा निर्माण झाली आहे. प्रत्यक्षात मागील पाच ते सात वर्षात अनेकदा अशा घोषणा झाल्या असून डीपीआरच्या पुढे चाकणपर्यंत मेट्रोचे काम पोहोचत नसल्याचा मागील काही वर्षांचा अनुभव आहे.
या भागातील रस्ते आणि बाह्यवळण रस्त्यांची कामे देखील रखडली आहेत. लवकरच काम सुरू होईल अशी आश्वासने दिली जातात, प्रत्यक्षात काम सुरू होत नाही. अनेक अधिकारी देखील धादांत खोटी माहिती आणि आश्वासने देऊन नागरिकांची बोळवण करत असल्याचा येथील जनतेचा मागील पंधरा ते वीस वर्षांचा अनुभव आहे. चाकण नगर परिषद भामा नदीच्या कडेला रिव्हर रेसिडेन्सी प्रकल्प साकारत असून तो खाजगी नसून सर्वांसाठी घरे या योजनेअंतर्गत सरकारी आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या कामास प्रत्यक्षात सुरुवात झाली असून गरीब व सामान्य कुटुंबाला हक्काची सदनिका या प्रकल्पात घेता येणार आहे. तब्बल दोनशे दहा फ्लॅटचा प्रकल्प असून तो अंदाजे पस्तीस कोटी रुपयांचा आहे. त्यामुळे सामान्य जनतेला हक्काचे अधिकृत बांधकाम असलेले घर चाकण नगरपरिषद हद्दीत भेटणार आहे. पुणे जिल्ह्यात चाकण नगरपरिषद एकमेव नगरपरिषद आहे ज्यांनी हा प्रकल्प आखणी करून प्रत्यक्षात काम देखील सुरू केले आहे. याच ठिकाणी म्हाडाचे देखील काम सुरू असून एकंदर पहिल्या टप्प्यात दोन्ही प्रकल्प मिळून सहाशे दहा सदनिका उपलब्ध होणार आहेत. प्रत्यक्षात चाकण राक्षेवाडी या ठिकाणी जाऊन सदनिका नोंदणीसाठी चौकशी करता येईल असे प्रकल्प विकसकांनी पुणे लाईव्ह सोबत बोलताना सांगितले. राजगुरुनगर येथील भीमा नदी काठावरील प्राचीन विष्णू मंदिरात संन्यासी चंडीराम महाराजांच्या एकशे त्र्याहत्तरव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कुरुळी तालुका खेड येथील विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्थेच्या अध्यक्षपदी बाजीराव बधाले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे.
बाजीराव दिनकर बदाले यांची यथोचितरित्या बिनविरोध निवड झाल्याचे मी अध्यक्ष अधिकारी म्हणून जाहीर.
चाकण काळूस रस्त्यावर ठिकठिकाणी रस्त्यावरून पाणी वाहत असल्याने अपघातांचा धोका निर्माण झाला आहे. चाकण एमआयडीसीमधील खालुंब्रे गावातील आदिवासी वस्त्या पायाभूत सुविधांपासून वंचित आहेत. भूमिगत सांडपाणी गटर व्यवस्था करूनही या भागात जमिनीवरून सांडपाणी वाहत आहे. जलजीवन मिशनचा गाजावाजा झाला, मात्र त्यातून थेंबभर पाणी भेटत नाही अशा अनेक समस्या नागरिक मांडत आहेत.
बाकी काय अशी अपेक्षा नाही, पण हेच करून द्या.
राजगुरुनगर परिसरातील मलघेवाडी या ठिकाणी शनिवार दिनांक अकरा जानेवारी रोजी जय मल्हार मित्र मंडळाच्या वतीने राज्यस्तरीय भजन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून सहभागी होणाऱ्या भजनी मंडळांसाठी एक ते चार क्रमांकासाठी अनुक्रमे एकसष्ट हजार, पंचेचाळीस हजार, एकतीस हजार आणि पंधरा हजार रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. तर फायनल भजन स्पर्धेसाठी एक ते तीन क्रमांकासाठी अनुक्रमे एकतीस हजार, एकवीस हजार आणि पंधरा हजार रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली आहेत.
सीने में श्री राम.
खेड तालुक्यातील तहसीलदार कार्यालयातील संजय निराधार योजना शाखेमार्फत वयोवृद्ध, दिव्यांग, विधवा, निराधारांसाठीच्या विविध योजनांच्या माध्यमातून लाभार्थींना आता दरमहा डीबीटीद्वारे थेट बँकेच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार असून तालुक्यातील लाभार्थ्यांनी स्वतःचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घेण्याचं आवाहन प्रांत अनिल दौंडे आणि तहसीलदार ज्योती देवरे यांनी केलंय. खेड तालुक्यात महसूल विभागांतर्गत संजय गांधी योजनेचे लाभार्थी चार हजार नऊशे एकतीस तर श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजनेचे तीन हजार सातशे नव्याण्णव लाभार्थी असे एकूण आठ हजार सातशे तीस लाभार्थ्यांना दरमहा अनुदान ऑफलाईनद्वारे बँकांमध्ये याद्या पाठवून दिले जात होतं. राज्य शासनानं डिसेंबरपासून संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना डीबीटीद्वारे थेट बँक खात्यात अनुदान वर्ग करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य शासनाच्या महसूल व वन विभागाने पाच डिसेंबर रोजी आदेश जारी करत शेतकऱ्यांना ग्राम महसूल अधिकारी अर्थातच तलाठी यांच्या कार्यालयात विविध सातबारा नोंदणीसाठी हेलपाटे आणि आर्थिक पिळवणुकीपासून सुटका करत ई हक्क प्रणाली कार्यरत करत दिलासा दिलाय. महसूल अखत्यारीत आठ प्रकारच्या नोंदणीकृत अर्जाच्या नोंदणीसाठी तलाठी कार्यालयात आता शेतकरी वर्गासह जमीन मालकांना जाण्याची आवश्यकता नसल्यानं शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त केलं आहे. आता ई करार, बोजा दाखल करणे, कमी करणे, गहाणखत, वारस नोंद, मयत व्यक्तीचं नाव, शेरा कमी करणे, एकत्र कुटुंब प्रमुखाची नोंद कमी करणे, विश्वस्तांचे नाव बदलणे अशी कामे आता ई हक्क प्रणालीद्वारे शासनानं जाहीर केलेल्या लिंकद्वारे विनाशुल्क अर्ज अथवा आपल्या भागातील ई महासेवा केंद्र, सेतू केंद्र, आपले सरकार सेवा केंद्रात शुल्क भरून अर्ज करू शकतात. खेड तालुक्यातील आळंदी परिसरातील मरकळ येथे केशवराज शिक्षण संस्थेत विद्यार्थ्यांनी भाजी मंडई आणि खाऊ गल्ली उपक्रमाचं आयोजन केलं होतं. या खाऊ गल्लीला विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी मोठा प्रतिसाद दिलाय. जवळपास दोन हजार दोनशे विद्यार्थी या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत असून त्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खेड बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील उपस्थित होते. त्यांनी या उपक्रमाबाबत काय सांगितलंय ते पाहूयात.
नमस्कार. आज आपण खऱ्या अर्थानं मरकळ गावामध्ये केशवराज महाराज शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये ह्या विद्यार्थ्यांचं वार्षिक पारितोषिक स्नेहसंमेलन आणि त्या निमित्तानं ही सगळी खाऊगल्ली आपण सगळं बघितलं तर अतिशय देखणा उपक्रम. ह्या सगळ्या शाळेतील छोट्या छोट्या विद्यार्थी, त्यांचा सगळा स्टाफ, सगळे शिक्षक आणि संस्थेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचा त्यांचा प्रोग्राम खऱ्या अर्थानं फन गेम आणि फूड्स आणि भाजी मंडई अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे उपक्रम ह्या संस्थेनं या ठिकाणी घेतलेले दिसून येत आहेत.
जर आजचे हा उपक्रम बघितला तर खऱ्या अर्थानं खेड तालुक्यामधलं हे मरकळ गाव आणि या मरकळ गावामध्ये ह्या शिक्षण संस्थेमध्ये जवळपास बावीसशे विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेतात. आणि आम्ही सगळी माहिती घेतल्यानंतर, इथला सगळा उपक्रम बघितल्यानंतर अतिशय चांगली शिक्षण व्यवस्था खऱ्या अर्थानं शिक्षण संस्थेचे सगळे आमचे संचालक असतील, आमचे सगळ्या स्टाफ असेल स्टाफ असेल अतिशय देखणी व्यवस्था त्या शिक्षण संस्थेमध्ये चांगलं शिक्षण मुलांना दर्जेदार त्या ठिकाणी दिलं जातं. आणि याच्याबरोबर शिक्षणाबरोबर खऱ्या अर्थानं बाकी गोष्टीमध्ये आपली मुलं ॲडव्हान्स यामध्ये झाली पाहिजे आणि त्या भूमिकेतनं ह्या सगळे कल्चरल प्रोग्राम घेण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून मी खरं तर संस्थेचे आमचे शंकर भाऊ आहेत, आमचे गोडसे साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, ह्या सगळ्या मंडळींना मनापासून धन्यवाद देईल की ह्या आजच्या ह्या युगामध्ये ह्या शिक्षण संस्थेवरती बारीकपणानं लक्ष ठेवण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी करताय.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.